तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. नाफेड ही सोयाबीन खरेदीस अनुत्सुक, निकृष्ट दर्जा असल्याचे दिले कारण. तीन हजार पाचशे ते चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल मिळतो भाव. बाजारात हजार ते पंधराशे पोती आवक. यवतमाळ जिल्ह्यात शेतकऱ्यांचा चारा पीक पेरणीकडे वाढता कल. उत्पन्न वाढवण्यासाठी शेतीपूरक व्यवसायाची जोड. शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा, गायगोठ्याचे अनुदान मिळेना. लाडक्या बहिणींचे झाले, आता दाजींचे काय? अधिकाऱ्यांकडून नुसते आश्वासन. नाफेडच्या वतीने खरेदी केंद्र सुरू. लातूर जिल्ह्यात सव्वा महिन्यात केवळ सहा हजार सहाशे चाळीस क्विंटल सोयाबीन खरेदी. अठरा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांनी केली ऑनलाईन नोंदणी. अकोला जिल्ह्यात गतवर्षाच्या तुलनेत यंदा अठरा टक्के अधिक जलसाठा. पश्चिम विदर्भाला मिळणार आता मुबलक पाणी. जिल्ह्यातील प्रकल्पातून अनेकदा विसर्ग. आता अव्वल कारकून तलाठी पदनाम संपुष्टात. सहाय्यक महसूल अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी अशी ओळख. शासनाने पदनामात केला बदल. महसूल विभाग शासनाचा कणा. मालेगाव तालुक्यात नऊशे चौदा हेक्टर क्षेत्राला अवकाळीचा फटका. एक कोटी अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजार रुपये अनुदानाची मागणी. शेतकऱ्यांना तिसऱ्यांदा पावसाचा फटका. आळेफाटा कृषी उत्पन्न बाजार समितीत नवीन लाल कांद्याच्या आवकेत मोठी वाढ. मंगळवारच्या लिलावात नऊ हजार सातशे गोणी विक्रीस दाखल. प्रति दहा किलो गावरान कांद्याला सातशे अकरा व नवीनला पाचशे दहा रुपयांचा भाव. शिराळा भागात ओल्या चाऱ्याची टंचाई. यंदा अतिवृष्टीमुळे पिके कुजली. पशुपालक शेतकऱ्यांना डोंगरमाथ्यावर करावी लागते भटकंती. नगर तालुक्यात लसीकरणाने आजारांवर कंट्रोल. तेरा हजार पशुपालकांनी घेतला लाभ. दीड लाख जनावरांचे लसीकरण. धाराशिव जिल्ह्यात सोयाबीन खरेदीला गती. खात्यावर तीन कोटी जमा. उर्वरित शेतकऱ्यांनी तीस नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करावी. आमदार पाटील यांचं शेतकऱ्यांना आश्वासन. खतांचे भाव वाढले. धानाचे भाव तीनशे रुपयांनी गडगडले. शासकीय खरेदी केंद्र अद्यापही बंद. शेतकरी आर्थिक संकटात. आयात निर्यात धोरण शेतकऱ्यांना मारक. मुलांनो सावधान, वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत मिळणार नाही ड्रायव्हिंग लायसन. परिवहन विभागाच्या सारथी प्रणालीत बदल. पुणे येथील पोर्शे कार अपघाताचा संदर्भ. अल्पवयीन मुलांच्या हाती वाहने नको. ढोरकैन परिसरात सिंचनामुळे यंदा होणार गव्हाचे विक्रमी उत्पादन. पैठण तालुक्यात परतीच्या पावसाने शेतकऱ्यांना होणार रब्बीसाठी फायदा. हार्वेस्टरमुळे मजुरांची आवश्यकता नाही. वर्धा जिल्ह्यात रब्बीच्या सिंचनासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू. कालव्याच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान. तालुक्यात दमदार पाऊस. हुडहुडी भरणाऱ्या थंडीत रात्रीचे सिंचन. दिवसा वीज मिळत नसल्याने शेतकऱ्यांची अडचण.
कोल्हापूर, सांगली व साताऱ्यात थंडीचा जोर वाढणार, हवामान विभागाचा अंदाज. उत्तर भारतामध्ये सकाळी दाट धुके आहे. उत्तरेकडून महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे राज्यासह कोल्हापूर, सांगली व सातारा या विभागात किमान तापमानात घट झाली आहे. लग्नाच्या पत्रिकांवर चढला आता आधुनिकतेचा साज. पत्रिका दिल्याने वाढते आपुलकी, कार्डमध्ये मिठाई बॉक्सची क्रेज. आचारसंहिता संपताच घरकुल विकास कामे व अनुदानाचा प्रश्न निकाली निघणार. थांबलेली कामे पुन्हा वेग घेणार. सर्वसामान्यांच्या कामाला गती, पैशांची तजवीज नाही. उमराणे बाजार समितीमध्ये लाल कांद्याच्या दरात पाचशे रुपयांची तेजी. उन्हाळी कांद्याची आवक घटली, लाल कांद्याच्या मागणीत वाढ, सहा हजारांचा मिळाला दर. निघत असलेल्या कांद्याची प्रतवारीही सुधारल्याने बाजारात विक्रीस येत असलेल्या लाल कांद्याचे दर तेजीत असल्याचे येथील कांदा खरेदीदार व्यापाऱ्यांनी सांगितले. लोहारा तालुक्यात हमीभाव केंद्रावर सव्वा दोन हजार क्विंटल सोयाबीन खरेदी. पैसे खात्यात जमा होत असल्याने शेतकरी समाधानी, नोंदणीसाठी मुदतवाढ. ऊसाच्या संकरित वाणाला शेतकऱ्यांची सर्वाधिक पसंती. हस्तपोखरी परिसरात यंदा शंभर हेक्टर क्षेत्रावर ऊस लागवड होणार, सुधारित वाणाला मागणी. बदनापूर तालुक्यात वीस हजार हेक्टरवर पेरणी. वन्य प्राण्यांच्या त्रासामुळे रब्बी ज्वारीचे क्षेत्र घटले. लेट खरीप कांदा लागवडी एक पॉईंट ब्याऐंशी लाख हेक्टरवर. आगामी काळात कांद्याला चांगले दर मिळण्याच्या अपेक्षेने शेतकरी कांदा लागवडीकडे वळत आहे. भिवापूर तालुक्यात मिरची पिकाला रोगाचा विळखा. साल कातरणारी कीड फांद्या वाळून झाड होते नष्ट. शेतकरी हवालदिल, उपाययोजना ठरत आहेत फोल. शेतकरी नवरा नको ग बाई, ग्रामीणमध्ये कारभारीण मिळणे झाले कठीण. विवाह सोहळ्यांना सुरुवात, नोकरी व व्यावसायिकांना दिले जात आहे प्राधान्य. आता मुलींना हुंडा देण्याची वेळ. तीन दिवसांच्या बंदनंतर मोंढ्यातील व्यवहार सुरळीत. सोयाबीन हळदीची आवक सरासरी दीड हजार क्विंटल, हळद पाचशे रुपयांनी वधारली. सोनपेठ तालुक्यातील रब्बी क्षेत्रात वाढ होणार. उजव्या कालव्यातून सिंचनासाठी सहा आवर्तने, चाऱ्यांच्या दुरुस्तीची प्रतीक्षा. कोरडवाहू शेतकऱ्यांना मोठा दिलासा. नाफेडच्या कांदा खरेदी गैरव्यवहारांची गांभीर्याने चौकशी. नवनियुक्त व्यवस्थापकीय संचालक दीपक अग्रवाल यांनी बुधवारी विधानसभा निवडणुकीच्या दिवशी नाशिक जिल्ह्यात विविध ठिकाणी जाऊन कांदा साठवलेल्या गोदामांची पाहणी केली. लातूर जिल्ह्यात रब्बी हंगामात तेलवर्गीय पिके नामशेष होण्याच्या मार्गावर. उपयोगापुरतीच पेरणी. लातूर तालुक्यात पेरणी क्षेत्र यंदा घटणार. वाशिम जिल्ह्यात बाजार पूर्ववत, सोयाबीनचे दर मात्र जैसे थे. जिल्ह्यातील चित्र, आवकही घटली. सोयाबीनचे सरासरी दर चार हजार शंभर पर्यंतच.
एफ पी ओंना बीजोत्पादनात आणा, केंद्राच्या सूचना. पायाभूत बियाणे आणि शास्त्रीय सल्ला पुरवला जाणार. पाकिस्तान ठरला अमेरिकन कापसाचा सर्वात मोठा आयातदार. पावसामुळे उत्पादकता घटल्याचा परिणाम. अठरा टक्के करामुळे रुईच्या आयातीवर भर. अमेरिकन कृषी विभागाच्या एका अहवालानुसार पाकिस्तानला आतापर्यंत सर्वाधिक एक पॉईंट ब्याण्णव लाख गाठींची निर्यात करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यात वेळेत परवाने दिल्याने अडतीस कारखान्यांची धुराडी पेटली. पाच दिवसात झाले सात लाख टन ऊसाचे गाळप. गाळपात सोलापूरची आघाडी. नैसर्गिक शेतीतून शेतकऱ्यांसाठी दहा लाख कोटी रुपयांची बाजारपेठ खुली होईल, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. साखर कारखान्यांचे बॉयलर पेटले, वाडी तांडे पडतायत ओस. अहमदपूर परिसरातील कामगार रवाना. साखर कारखान्यामुळे पाच ते सहा महिने रोजगार. सततचा पाऊस ठरला कांदा पिकासाठी मारक. एकरी उत्पादनात घट, खर्चही हाती पडेना. यवतमाळ जिल्ह्यात ऐंशी हजार हेक्टरवरील रब्बीच्या पेरण्या आटोपल्या. सर्वाधिक पेरा हरभऱ्यासह गव्हाचा. प्रकल्पामुळे यवतमाळ जिल्ह्यात शेतकऱ्यांना दिलासा. बारामतीत मक्याची एकवीस हजार पोत्याची उच्चांकी आवक. बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य बाजार आवारात चालू आठवड्यात मक्याची एकवीस हजार पोत्यांची उच्चांकी आवक होऊन मक्याला कमाल दोन हजार तीनशे एकावन्न तर सरासरी दोन हजार एकशे पंच्याहत्तर प्रति क्विंटल दर मिळाला. उमरझरी प्रकल्पाचे भिजतं घोंगडं, शेतीसाठी सिंचनाची व्यवस्था होईल का शेतकऱ्यांचा सवाल, अधिकारी लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. धावडा परिसरात थंडीचा जोर वाढल्याने शेतकऱ्यांकडून गहू हरभरा पिकांना पसंती. दमदार पावसाचा परिणाम, पेरणीला वेग. दहावी बारावी परीक्षांचे अंतिम वेळापत्रक जाहीर. बारावी अकरा फेब्रुवारीपासून तर दहावी एकवीस फेब्रुवारीपासून. राज्यात थंडीचा टक्का वाढला, हुडहुडी वाढू लागली. अनेक जिल्हे महाबळेश्वर सारखे थंड. राज्यातील पंधरा शहरांमधील तापमान आले पंधरा अंशाखाली. पुणे सर्वात थंड ठिकाण तर रत्नागिरी अद्याप तापलेले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.